जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार, माझे नाव मंजिरी संतोष खेर आहे. मी डोंबिवलीमध्ये राहते. मी दहा वर्षाची आहे. प्रिय अनुराधा मॅडम यांनी ऑनलाईन मनाच्या श्लोकांची स्पर्धा ठेवली आहे. त्याच्यामध्ये मी भाग घेतला आहे. मागच्या वर्षी पण मी भाग घेतलेला. यावेळेस पुन्हा मला संधी भेटली आहे म्हणून मी आनंदी आहे. तुम्ही पण भाग घेऊ शकता. यासाठी कुठलाही खर्च लागत नाही. मनाच्या श्लोकांमधला माझा आवडता श्लोक क्रमांक अठ्ठ्याऐंशी आहे. तो आज मी तुम्हाला बोलून दाखवणार आहे व त्याचा अर्थ सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. जय जय रघुवीर समर्थ. बहु चांगले नाम या राघवाचे, अति साजिरे स्वल्प सोपे फुकाचे, करी मूळ निर्मूळ घेता भवाचे, जीवा मानवा हेची कैवल्य साचे. बहु चांगले नाम या राघवाचे, अति साजिरे स्वल्प सोपे फुकाचे. म्हणजे रामनाम हे अत्यंत पवित्र, प्रभावी आणि गुणकारी आहे. राघवाचे नाम केवळ चांगलेच नाही तर सर्वश्रेष्ठ आहे. रामनाम हे इतके सुंदर व उपयुक्त आहे की ते स्वल्प आहे, म्हणजे छोटे आहे, सोपे आहे, उच्चारणाला आणि जपायला सोपे आहे, फुकाचे आहे. यासाठी कुठलाही खर्च लागत नाही. यासाठी ना मंत्रदीक्षा लागते, ना यज्ञ, ना पूजा, केवळ श्रद्धा पुरे. करी मूळ निर्मूळ घेता भवाचे, जीवा मानवा हेची कैवल्य साचे. म्हणजे हे नाम संसार दुःखाचे मूळपासून उच्चाटन करते, जन्म मरणाचा चक्राचा नाश करते. रामनाम हे घेतल्याने भवबंधन पूर्णपणे तुटते. मानवासाठी हेच रामनाम कैवल्य म्हणजेच मोक्ष प्राप्तीचे खरे साधन आहे. इतर साधन कठीण असू शकतात, पण रामनाम हे सहज, सुलभ आणि खरे साधन आहे. धन्यवाद. जय जय रघुवीर समर्थ.